जुन्नर तालुक्यातील महालक्ष्मी देवी उंब्रजचे 2 नंबर गटमध्ये 2034 आहे. याच एका गटात 40च्या आसपास व्यक्ती आहेत व शेजारील 2035, 2036, 2037, 2038, 2039, 2040, 2041, 2042 व 2043 गटात राहणारे सहा कुटुंब यांच्यात सर्वे बांधवरून नेमका काय वाद आहे तो जाणून घेणार आहोत. मयात तबाजी सुदाम हंडे यांचा मुलगा भानुदास तबाजी हंडे यांनी त्यांचे गट नंबर 2034 मधून रस्ता मागणी करणाऱ्या लोकांना रस्ता करून घेण्यासाठी हरकत घेतली आहे. स्थळ पाहणीसाठी आलेल्या जुन्नरच्या सर्कल शिंदे भाऊसाहेब समोर त्यांनी हरकत का आहे अशी कैफियत मांडली आहे. जुन्नर तालुक्यातील महालक्ष्मी देवीचे उंब्रज नंबर 2 गटमध्ये 2034 आहे. याच गटातील व शेजारील गटात राहणारे सहा कुटुंब यांच्यात सर्वे बांध रस्ता करण्यावरून वाद सुरू आहे. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अय्यूब शेख, उंब्रज नंबर 2, जुन्नर, पुणे.
काय नाव तुमचं?
माझं नाव भानुदास तबाजी अंटे.
बरं. नेमका आता हा जो रस्त्याचा वाद आहे, तुमच्या गटा शेजारी जी काही लोक आहे, मंडळी आहे, हे तुमच्या जमिनीतून दुसरा रस्ता याची मागणी करतायत, नेमकं काय आहे? इथं सर्कल भाऊसाहेब पण आले होते पाहणी करता.
साहेब, काय झालं, पहिला उंब्रज नंबर 1 ते उंब्रज नंबर 2 असा माझा गट नंबर 2034, त्याच्यातून पहिला रोड गेलेला आहे आणि तो काही नकाशात नाही. आणि शेजारी 50 फुटावर आमचा सर्वे बांध आहे. त्या सर्वे बांधावर आहे ना अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमण झालंय, त्यांनीच ज्यांना रोड पाहिजे त्यांनीच अतिक्रमण केले आणि माझी जमीन जमिनीतून परत दुसरा रोड मागतात ते.
म्हणजे पूर्ण तुमचं क्षेत्र त्यात जाणार.
हा, आमच्यावर तो पूर्ण अन्यायच होणार आहे.
पूर्वी किती क्षेत्र गेलं होतं?
पहिलं आमचं 30 गुंठे क्षेत्र गेले रोडसाठी.
आणि आता किती जाऊ शकतं?
आता परत तेवढं 30 गुंठे जाऊ शकतं. म्हणजे 1.5 एकर जमीन टोटल जाणार. आम्ही परभूमी व्हायची वेळ आली त्याच्यामुळं.
आणि रस्त्यांचं भूसंपादन नाही?
काय नाही, आम्हाला मोबदला नाही मिळाला, काहीच नाही, एक रुपया मोबदला नाही, काय नाही, काय नाही. आणि त्यांच्याकडे काय आहे, जरा दांडकशाही असल्यामुळे ते म्हणतात की
काय पर्याय उपलब्ध आहे आता रस्त्याकरता, दुसरा जो रस्ता?
त्यांना दुसरा सर्वे बांध आहे ना त्यांच्या दुसऱ्या बाजूने.
पश्चिम पट्ट्यात.
हा हा, आहे ना, त्यांना त्यांचा दुसरा सर्वे बांध आहे, तिकडून ते रोड काढू शकतात.
त्यानंतर काय तुमच्या क्षेत्रात शेजारून त्यांचं काय, तुम्ही काय इतर काय सहकार्य तुमचं?
काय नाही बुवा, त्यांनी त्यांना रोड करायचाच असेल तर माझ्या सर्वे बांधाच्या सोडून त्यांनी त्यांच्या हद्दीतून रोड करावा आणि त्यांचं त्यांनी हे करावा सर्वे बांधावरून.
रस्ता करावा.
हा.
तुमचं काय नाव?
माझं नाव योगेश रघुनाथ अंडे. माझा सर्वे नंबर आहे 2044. माझ्या रस्त्या ऑलरेडी माझ्या जमिनीतून एक रस्ता गेलाय. 3 ते 4 गुंठ जमीन माझी ऑलरेडी नवीन रस्त्याला गेलेली आहे. त्यानंतर माझं घर आहे 50 फुटाच्या आत रस्त्या, मेन रस्त्याच्या, त्याच्या मागून पण हे लोक परत रस्ता मागतायत. तिथे पण माझं जर 4 गुंठे गेलं तर ऑलरेडी माझी जमीन आहे 130 गुंठे. 130 गुंठ्यामध्ये आम्ही 17 जणांची नाव आहे, म्हणजे अनिवार्य आमच्या 17 जणांची. आम्ही ऑलरेडी अल्पभूधारक आहे आणि यात जर दोन्हीकडून पण जर आमचे रस्ते गेले तर आम्ही करायचं काय? मागणाऱ्याने पण विचार करावा. आणि दुसरी गोष्ट, मागणारे पण असे आहेत का ज्यांची जमिनी ऑलरेडी समोरच रोड टच होत्या, पण यांच्या भावकीतल्या भावानी यांना रस्ते दिले नाही म्हणून हे आमच्याकडे रस्ते मागितले जातात आता.
मग याच्यावरती कुठेतरी सरकारने पण न्याय द्यावा, जे येतात अधिकारी त्यांनी पण आम्हाला न्याय द्यावा. आणि जर नाही जर आम्हाला न्याय दिला तर आम्ही याच्यावरती आमर उपोषणाला बसणार. मी जो नवीन रस्ता आहे त्याचा तर मला कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही, मला नाही भेटला, माझ्या आजोबांना पण नाही भेटला, तर याचा मला मोबदला पण मिळावा, नाहीतर मग यांनी जो अर्ज केलाय याचा विचारच नाही करावा.
तर प्रशासनाचे सर्कल शिंदे साहेब भाऊसाहेब आले होते, त्यांनी काय भूमिका मांडली?
भाऊसाहेबांनी अशी भूमिका मांडली का तुमच्या सगळ्यांच्या विचारांना तुम्ही तुम्ही मार्ग काढा, ज्यांना जवळ आहे तर जवळ द्या, त्यांच्या भावकीतल्या याच्यातून रोड निघत असेल तर त्यांनी ते काढा, असं कोणालाही हे करू नका का जेणेकरून त्याचा लॉस होईल. ऑलरेडी या लोकांच्या पण जमिनी गेलेल्याच आहे नवीन रस्त्यामध्ये.
यांची जी काही बांधकाम आहेत ती आता कुठून आहे नेमकी? सर्व बांधावरून जे रस्ता होऊ शकत होता.
हो, ज्यांनी आत्ता रस्ता मागितलाय त्यांनी ऑलरेडी सर्व बांधावरच अतिक्रमण केलेलं आहे.
अतिक्रमण केलं सर,
ते जर त्यांनी मोकळं सोडलं असतं तर आज त्याची जागा रस्त्याकरता उपलब्ध झाली असती.
हा, मग आज हो, मग आज पण यांचं असं म्हणणं आहे का बघ सर्वे नंबर दाखवा माझा आणि त्याच्यानंतर तिथून रस्ता घ्या तुम्ही तुमच्या स्वतःच्या.
उपलब्ध झाले.
जर त्यांना गरज आहे ना तर त्यांनी त्यांच्या रस्त्यामधून हे करावं, हा, मोजणी करावी आणि तिथून रस्ता घ्यावा.
पुन्हा गटाची लिगल मोजणी करा,
त्याला आमचं कोणत्याही हरकत नाहीये, त्यांनी रस्ता करावा, नाही असं नाही, त्यांना अडचण आहे तर रस्ता करावा त्यांनी, पण ते हा हा ते काढावा.
वेळ पडली तर जे गोठे वगैरे जे अतिक्रमण ते काढायचं, ते तिथून रस्ता करावा,
त्यांनी
त्यांनी शेड बांधले, काहींचे गायचे गोठे आहेत, या गोष्टीचा पण विचार व्हावा.
ते सोपं राहील.
काहींची कांदा बाराखी त्यांनी त्यांचं, आणि त्यांना आपण आडवीत होतो तरी त्यांनी अतिक्रमण केलंच. ते म्हटले ज्या टायमाला मोजणी होईल त्या टायमाला आम्ही ते अतिक्रमण काढू, असं बी त्यांचं आम्हाला वाक्य आहे.
ठीक आहे, या लोक
तुमच्याकडे तशा प्रकारच्या मोजणीच्या कप्रत आहेत तुमच्या गटाच्या,
हा कप्रत आहे, माझी स्वतःची कप्रत आहे. 2 वेळा शासकीय मोजणी झाली, एकदा प्रायव्हेट झाली.
त्यावेळेस या लोकांनी काही हरकती घेतल्या
नाही हरकती नाही घेतल्या, त्यांच्या सामने खुणा काढले.
आधी काय?
हा, हद्दी कायम केल्या.
जर अशा प्रकारचा दुसरा रस्ता प्रशासनाने जर या लोकांच्या बाजूने निकाल देऊन जर करून दिला, तुमची काय भूमिका असणार आहे भविष्यात?
आमची भूमिका म्हणजे आम्ही उपोषणाला बसणार.
हो, मी पण
आंदोलन करणार,
हा, आमरण उपोषणाला बसणार.
या नवीन जो PWD चा नवीन रस्ता आहे त्या रस्त्यावरती बसणार उपोषणाला, कारण त्याच्याशिवाय पर्यायच नाही.
हा
ऑलरेडी माझे 4-5 गुंठ जात आहेत, तिकडे पण 4-5 गुंठ गेले, मी तरी काय करायचं?
मग तुमच्या मागणीचा विचार व्हावा असं.
हा.
हा, आमची हेच म्हणणे आहे सरकारला.